pm kisan sanman nidhi yojana या योजनेच्या विसाव्या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे आणि या संदर्भात ऑफिशियल आत्ता सध्या माहिती पण पुढे आलेली आहे. त्यामुळे ही सर्वांसाठी अत्यंत चांगली खुशखबर म्हणता येईल. खरं तर आपण पाहिलं बघा, विसावा हप्ता हा खूप लांबला. वेळाने आपण जर नियमाने पाहिलं तर हा हप्ता आपल्याला याच्या अगोदरच म्हणजे चोवीस तारखेपर्यंतच मिळणं अपेक्षित होता किंवा त्याच्या अगोदर पण मिळाला असता चार पाच दिवस तरी काही त्याच्यामध्ये आश्चर्य वाटायला नको. परंतु हा हप्ता उशिरा झाला, खूप उशीर झाला. प्रधानमंत्री यांचा दौरा जे आहे प्रदेश दौरे असल्यामुळे पण आणि वेगवेगळ्या कारणांमुळे पण. आणि आत्ता फायनली जे आहे सर्वांसाठी चांगली अपडेट अशी आहे की विसाव्या हप्त्याची तारीख ठरलेली आहे. नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवर अगदी खात्रीलायकच अपडेट दिल्या जातात. आपल्या चॅनलवर कुठल्याही प्रकारच्या अफवा ह्या दिल्या जात नाहीत हे तुम्हाला माहीत असेल. त्यामुळे तेवढी क्रेडिबिलिटी किमान आपल्या चॅनलची आहे, त्यामध्ये कुणाला शंका नसायला पाहिजे. तारीख फिक्स झालेली आहे पी एम किसान योजनेची. कोणती तारीख झालेली आहे, कधी मिळणार आहे, कुठून त्याचं वितरण होणार आहे, संपूर्ण जी काही माहिती आहे तुम्हाला एक छोटूसा मी शॉर्ट जे आहे एक स्क्रीनला पण जे आहे ऑफिशियल या वेबसाईटवर म्हणजे सरकारच्या वेबसाईटवर माहिती दिलेली आहे, सर्व बघा. आता येऊयात आपण मुख्य मुद्द्याकडे, ते म्हणजे तारीख किती आहे त्याबद्दल, कोणत्या तारखेला विसाव्या हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. जवळपास इथं दिलेलं आहे बघा की विसावे इन्स्टॉलमेंट नऊ पॉईंट सात करोड लोकांना पी एम किसानच्या लोकांना जे आहे जे काही लाभार्थी शेतकरी मित्र आहेत तर त्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. आता तुम्ही म्हणाल की कधी मिळणार आहे, तर त्याचं उत्तर इथं दिलेलं आहे बघा, दोन ऑगस्ट दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे येत्या दोन ऑगस्टला तुमच्या खात्यामध्ये पी एम किसानचे विसाव्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. यामध्ये कुणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, हे पैसे अकरा वाजता जमा होतील, त्याचा तारीख टायम संपूर्ण दिलेला आहे. उत्तर प्रदेशमधून त्याचं वितरण होणार वगैरे वगैरे संपूर्ण गोष्टी ज्या आहेत तुम्हाला मी सोबत सोबत स्क्रीनला पण त्या गोष्टी जे अधिक माहितीसाठी जे आहे स्क्रीनला पण काही गोष्टी लावित आहे, हे पण समजून घ्या. बघा इथे पण तुम्हाला आणखी डिटेलमध्ये जर का सर्वच जर का माहिती हवी असेल तर इथे दिलेलं आहे बघा, उत्तर प्रदेश, त्यानंतर इथं जे आहे का बा इथं दिलेलं आहे बघा सेवापुरी जे आहे विधानसभा, जिथली जी काही विधानसभा जे काही हे आहे म्हणजे क्षेत्र आहे वाराणसी आणि जे आहे राज्य उत्तर प्रदेशमधून याचं वितरण होणार आहे. तारीख पण दिलेली आहे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस, म्हणजे विसाव्या हप्त्याचं जे आहे वितरण कधी होणार किमान या चर्चेला आता फुलस्टॉप लागेल आणि कुणाच्या मनामध्ये काहीही शंका राहणार नाही. आधिकारिक माहिती आलेली आहे आणि हीच माहिती तुम्हाला पी एम किसानच्या जे काही ट्विटर हँडल आहे वगैरे याच्यावर पण अपडेट झालेली येणाऱ्या वेळेमध्ये दिसेल. पण आता प्राथमिक स्वरूपावर सरकारी वेबसाईटवर त्यांच्याच वेबसाईटवर पी एम इव्हेंट नावाचं एक त्यांचं एक वेबसाईट आहे, जी ऑफिशियल वेबसाईट आहे, त्यावर ही अपडेट आलेली आहे. तुर्तास या अपडेट संदर्भात काही तुमच्या मनामध्ये अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तुम्ही विचारू शकता. पण आज ही चांगली मोठी दिलासादायक, काय काय लोकांना तसं वाटलं की काय हप्ता बंद होतो की काय, असं काही होणार नाही. असंच आपल्याला बाकी योजनेच्या बाबतीत पण तसंच वाटतं, मात्र जे आहे या योजनेला जे आहे बंद होण्याचा काही संबंधच येत नव्हता, थोडा डिले झालेला आहे, ही मात्र बाब आपण नाकारू शकत नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.